नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रशांत बेलगुडे, पार्श्व जेनेटिक्स इंडिया एल एल पी इंदोर प्रतिनिधी, चंद्रपूर डिस्ट्रिक्ट. तर शेतकरी मित्रांनो, मी आज आलो आहे वनलिया गावी वैभव ठावरी यांच्या शेतावरती. त्यांनी इनोवेज पार्श्व जेनेटिक्स कंपनीचं Innoveg एकशे आठ ही व्हेरायटी त्यांच्या शेतामध्ये पेरली आहे. त्याविषयी आपण germiantion विषयी माहिती घेण्याकरता वैभवकडे आलो. नमस्कार वैभव, तुमचं नाव,
नमस्कार. माझं नाव वैभव शंकरराव ठावरी, राहणार वनली, तहसील वरोरा, जिल्हा चंद्रपूर.
राहणार, Mobile number?
नव्वद पंच्याहत्तर नव्वद पंच्याण्णव सोळा.
वैभव भाऊ, तुम्हाला अदर व्हेरायटीपेक्षा या व्हेरायटीचं germiantion कसं काय वाटलं तुम्हाला?
नाही, germiantion म्हणजे खूप चांगली व्हेरायटी आहे एकशे आठ आणि पहिलेच वर्ष माझं हे लावण्याचं आणि तुम्हाला दिसून राहिले.
उगवण शक्ती तुम्हाला तुमच्याकडे किती प्रकारच्या व्हेरायटी लावले,
माझ्याकडे आहे चार प्रकारच्या व्हेरायटी आहे.
किती बॅग घेतल्या होत्या तुम्ही?
मी दहा बॅग घेतल्या होत्या तशा, इनवेजच्या तीन बॅग आहे आणि बाकीच्या अदरवाल्या सात बॅग आहे.
बाकी बाकी याच्यापेक्षा तुम्हाला याचं कसं काय वाटलं germiantion, उगवण शक्ती?
याचं germiantion आता तुम्हाला दिसून नाही राहिलं, germiantion खूप छान आहे.
धन्यवाद वैभव भाऊ. तर आपण शेतकरी मित्रांनो पाहून घेऊ, मी तुम्हाला प्लॉट दाखवत आहे.